Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत उद्यापासून पंचगंगा नदीकाठी रेणुका देवी यात्रेस प्रारंभ. कर्नाटकातील सौंदत्ती रेणुका देवीच्या दर्शनासाठी गेलेल्या यात्रेकरूंच्या बैलगाड्या आज रविवार सायंकाळी पंचगंगा नदीकाठी पोहोचणार आहेत. या यात्रेकरूंचे स्वागत आमदार राहुल आवाडे व माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात येणार आहे. सोमवार 17 फेब्रुवारीपासून पंचगंगा नदीकाठी रेणुका देवीची यात्रा मोठ्या उत्साहात भरत आहे. 4 दिवस चालणाऱ्या या यात्रेत मोठ्या संख्येने भाविक सहभागी होणार आहेत. सौंदत्ती रेणुका देवी यात्रेहून परतलेल्या बैलगाड्या 4 दिवसांच्या प्रवासानंतर इचलकरंजीत दाखल होतात व नदीकाठावर मुक्काम करतात. यात्रेच्या पार्श्वभूमीवर पंचगंगा नदीकाठी भक्तिमय वातावरण निर्माण होणार असून भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित राहणार आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.